घराच्या छतावर वीज निर्मिती करून ग्राहक झाले स्वावलंबी. पश्चिम विदर्भातील ६,२७४ ग्राहकांनी घेतला पीएम सूर्यघर योजनेचा लाभ. यवतमाळ. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला पश्चिम विदर्भात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत पश्चिम विदर्भाच्या पाचही जिल्ह्यातील ६,२७४ ग्राहकांनी योजनेचा लाभ घेत घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून स्वतःची वीज स्वतःच तयार करण्यास सुरुवात केली आहे. पर्यायाने ते विजेबाबत स्वावलंबी झाले आहे. या योजनेत केंद्र सरकारतर्फे ३ किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या प्रकल्पासाठी ग्राहकांना ७८ हजार रुपयांची सबसिडी मिळते. ही योजना फेब्रुवारी महिन्यात सुरू झाली. सौर प्रकल्पातून ग्राहकांच्या गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य होते. शिल्लक वीज महावितरण विकत घेते. निवासी घरकुल कुटुंबासाठी प्रति किलोवॅट ३०,000 रुपये अनुदान २ किलोवॅटपर्यंत मिळते. ३ किलोवॅटपर्यंत अतिरिक्त १ किलोवॅट क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान मिळते. ३ किलोवॅटपेक्षा मोठ्या सिस्टीमसाठी एकूण अनुदान 78,000 रुपयापर्यंत मर्यादित आहे. गृहनिर्माण संस्था व निवासी कल्याणकारी संघटनांकरिता इलेक्ट्रिक व्हेकल चार्जिंगसह सामायिक उपयोगासाठी 18,000 रुपये प्रति किलोवॅट अनुदान मिळते. गृहसंकुलासाठी अनुदानाची एकूण कमाल मर्यादा 500 किलोवॅट इतकी आहे. महावितरणतर्फे रूफटॉप सोलर बसवणाऱ्या ग्राहकांना सोलर नेट मीटर देण्यात येत आहे. ग्राहक आणि सोलर रूफटॉप बसवणाऱ्या एजन्सीसाठी महावितरणने मीटर चाचणीची प्रक्रिया अतिशय सुलभ आणि जलद केलेली आहे. त्याचप्रमाणे 10 किलोवॅट्सपर्यंत क्षमतेसाठी त्वरित स्वयंचलित मंजुरी देण्यात येत आहे. या योजनेसाठी सवलतीच्या दरात बँकेकडून कर्ज उपलब्ध होते. पीएम सूर्यघर योजनेच्या संकेतस्थळावर नोंदणी केल्यानंतर प्रकल्प बसवण्यासाठी ग्राहकांना आपल्या पसंतीनुसार विक्रेता निवडता येतो. प्रकल्प बसविल्यानंतर अनुदान थेट ग्राहकांच्या खात्यात जमा होते. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेत छतावर सोलर बसविलेल्या पश्चिम विदर्भातील जिल्हानिहाय ग्राहकांमध्ये अमरावती जिल्ह्यातील सर्वात जास्त म्हणजे 2,894 ग्राहकांचा समावेश आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील 1,206, बुलढाणा 992, यवतमाळ 821 आणि वाशिम जिल्ह्यातील 361 ग्राहकांचा समावेश आहे. वीज ग्राहकांना घराच्या छतावर सौर प्रकल्प बसवण्यासाठी महावितरणकडून आवश्यक तांत्रिक सहकार्य करण्यात येत असून पश्चिम विदर्भातील जास्तीत जास्त वीज ग्राहकांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन महावितरणने केले आहे.